नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी घेतले श्री स्वामी समर्थांचे दर्शन. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आज रोजी बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात येऊन दर्शन घेतले. दिनांक 18 एप्रिल रोजी आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट येथे येऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यानंतर शहरातील काँग्रेस पक्ष कार्यालयात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी नगरसेवक अशफाक बळुर्गी आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे, शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख ममता बसवंती, शिवसेनेचे युवा नेते अमर पाटील, युवा नेते प्रथमेश म्हेत्रे, शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, काँग्रेस महिला आघाडी तालुका अध्यक्षा शीतल म्हेत्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन पाटील, ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काटगाव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, काँग्रेस शहर अध्यक्ष रईस टीनवाला, माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर, लाला राठोड, पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रकाश हिप्परगी, सिद्धार्थ गायकवाड, मैनोद्दीन कोरबू, शिवसेनेचे सुनील कटारे, स्वामीराव मोरे, हालचिंचोळीचे सरपंच श्रीशैल माशाळे, रामचंद्र अरवत, प्रकाश दुपारगोडे, पांडुरंग राठोड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष राम जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष पीरपाशा पिरजादे, ज्ञानेश्वर बनसोडे, शिवानंद बिराजदार, सुरेखा पाटील, अरुण जाधव, अलिबाशा अत्तार, सरपंच व्यंकट मोरे, विश्वनाथ हडलगी आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निमित्त एक चांगला दिवस म्हणून त्यांनी सुरुवात केलेली आहे. तुमच्यासमोर आता भाषण काय करायची गरज नाही, ते जाहीररित्या भाषण करायचं वेगळं आहे. तुम्ही फक्त सगळेजण आता कामाला लागायचं. आज तारीख किती आहे?
17 ते 18 तारखेला नॉमिनेशन नाही, फॉर्म भरायचं आहे. 18 तारखेनंतर 12 तिकडे एक 6 म्हणजे 16-17 दिवस आपल्या हातात राहतात. 16-17 दिवसामध्ये आपण सर्वजण रात्रंदिवस प्रचार करून, घरोघरी प्रचार करून जास्तीत जास्त मतदान कसं होईल ते आपल्याला बघायचं. खास करून तुम्हाला एक सूचना देतो, त्या समोरच्या पार्टीचा प्रयत्न चालू आहे की आपले जे हक्काचे मतदान आहे ते मतदान कसं कमी होईल त्या दृष्टिकोनातून त्यांची आता हालचाली सुरू आहे, व्यूहरचना त्यांची चालू आहे. म्हणून आपलं जे मतदान आहे ते मतदान सकाळी 10-11पर्यंत संपवायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण तयारी करावं लागणार आहे. म्हणून ताई आता स्वतःहून तुम्हाला सांगणार आहेत की बाबा ह्या दृष्टिकोनातून आपण जावं लागणार आहे. रात्र वैऱ्याची आहे, ठीक आहे, रिस्पॉन्स चांगला आहे, रिस्पॉन्स चांगला म्हणून असं चालत नाही आहे. ते समोरचे लोक आपल्यापेक्षा 10 पटीने पुढे आहेत. ते लोक कधी काय करते ते सांगता येत नाही, कुठले साप सोडतात कुणाच्या पायात काय सांगता येत नाही. आता तर ज्यांनी ज्यांनी आपल्या प्रचारामध्ये भाग घेतला, हे घेतला, त्यांना बोलून बोलून त्यांना काही ना पैशाचं आमिष दाखवलेत, काही ना कामाचं आमिष दाखवलेत, काही ना दमदाटी देऊ लागलेत. आता हे सुरू झालं त्यांचं. हे दौरा, यशस्वी दौरा बघून त्यांना थोडं गडबडले ते लोक. पण हे जे टेम्पो आहे, हे जे वातावरण आहे, आपल्याला 7 मे पर्यंत त्याला अजून जास्तीत जास्त प्रमाणात कसं वाढेल या दृष्टीने प्रयत्न करावा लागणार आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं विनंती करतो. तुम्ही सगळे प्रमुख नेते मंडळी आहात, तुम्हाला विनंती आहे, एक 15 दिवस कष्ट घ्या, मग पुढच्या आपले 15 पिढ्याचं काम होणार आहे. किती? 15 पिढ्याचं. 15 वर्ष नाही, 15 पिढ्याचं कल्याण होणार आहे. हे 15 दिवस तुम्ही कष्ट घेतला तर पुढचे 15 पिढी आपले सुखाने नांदणार आहेत. त्यासाठी आपल्याला फार जिद्दीने आणि भयंकर जागरूकतेने काम करावं लागणार. डोळ्यात तेल घेऊन बघावं लागेल, गावात कोण येते, गल्लीत कोण येते. आज समजा गावात एक पुढारी आहे, तो कुठल्याही पार्टीचा नाही, पण तो 100-150 मताचा मालक असतो. मग तसल्याच्या घरी कोण जातंय, कोण कोण आले होते, तर त्या घरात काय चर्चा केली, तसं झालं की ते गेल्यावर लगेच तुम्ही द्यायचं त्यांच्या घरी, का हो दादा काय झालं, काय सांगितले त्यांनी, ते चुकीचं सांगतेत का असेल तुम्ही समजावून सांगा, नाही तर आम्हाला फोन लावून द्या, आम्ही बोलतो त्यांच्याशी. हे सगळं दक्ष लावावं लागणार आहे. म्हणून आज तुम्हाला खास हे सगळं सांगण्यासाठीच तुम्हाला आज इथं बोलवलं आहे. बाकी सगळे तुम्ही सुज्ञ आहात, ग्रामपंचायत इलेक्शन केलं, पंचायत.